दोन्ही गोटं धुतलेलं सगळं इथं येतं.
बरं.
ते गोमूत्र बाहेर पडतंय, ते त्यातनं पडतं.
हं.
त्या दोन्ही गोट्याचं गोमूत्र येतं इथं. कमी वाटलं तर गोटं धुतलेलं आणि शेण, मग स्लरी तयार करायची.
हं.
हे नऊ फूट खोल आहे.
नऊ फूट.
स्टररने हलवायची, मडपंपाने
हं.
तर डायरेक्ट अटॅचच केले तुम्ही.
उचलायची. हम्म. पण आता काय झालं, अं, उन्हाळा लय कडक होता.
साहेब, त्यात काय पाणी ओतायचं आणि परत मिक्स करायचं का?
शेण आणून टाकायचं, हाताने कालवायचं, द्यायचं सोडून खाली.
आणि ह्याची खोली कशावर आपण ठरवायची?
नाही, हे नऊ फूट आहेच पहिलं असतं.
हां.
कॉन्क्रीट आहे सगळं.
तिथून नऊ फूट आहे.
हं. इथून नऊ फूट खाली.
आता पंधरा हजार लिटर आहे बघा. त्या पाईपीच्या तिथे गेलं की पंधरा हजार लिटर, फुल भरलं की वीस हजार लिटर.
साहेब, ह्या वापरण्याने फायदा काय?
नाही काय, शेण गोमूत्र शेतीला गेल्यावर जीवामृतच झालं ना.
हं, हं.
ह्याच्यावर तर शेतीला जास्त ताकद आहे. मेन प्रोडक्ट आहे हे खरा गायचा शेतकऱ्यांच्या दृष्टीने. पण शेतकऱ्यांनी वासरं मेन प्रोडक्ट केला.
साहेब, वरखत कधी वापरला असेल तुम्ही?
पंचवीस वर्षात नाही.
पंचवीस वर्षात नाही वापरला.
हम्म.
साहेब, हे आता रफ अँड टफ मिक्स होते ना सध्या, म्हणजे याचं काय प्रमाण नाही बाबा, या एवढ्याच ह्यात गोमूत्र पडले आणि एवढं शेण पडले, जेवढे तिकडून येते धुवून
हम्म. नाही नाही, सगळं येते.
ह्यात मिक्स होणार. आणि हे उचलायचं कधी?
आता ज्यावेळी बागा नाही ना द्यायचं, मडपंपाने टँकर भरायचा, पलीकडे न्यायचं असेल न्यायचं, इथं न्यायचं असेल तर पाईपलाईनने जात.
हां. हा मडपंप म्हणजे फक्त मिक्स करणार आहे.
ह्यो स्टरर, ह्यो फक्त मिक्स करा, हलवायचं म्हटलं की बटन टाकलं की पाच मिनिटात हलवून होतं.
हां. हं, हं.
आणि तो मडपंप उचलायला
उचलायला, हां. तो मडपंप उचलायला म्हणजे आतमध्ये जर हे असेल घटपणा म्हणा, तर तो पण पंपाद्वारे जातो का?
सगळं जातं. मडपंप म्हणजे चिखल उचलणारच आहे ना, शेणखाला सगळा उचलतो,
हं, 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 हं. बरं.
त्याचा पंप वेगळा आहे ना.
बरं बरं.
हम्म. इथं नुसती वाफ जाते ह्याची.
हां.
अख्ख्या ह्याच्यात कुठं पत्रा खराब झाला नाही, इथं सोडून गेले सगळं. एवढी ताकद आहे ह्याच्यात.
वाफण.
नुसत्या वाफानेच की काय आहे.
हं, हं.
बरं, प्युअर काय आहे ह्याच्यात? पाण्यात मिक्स होऊन येते. मी शंभर टक्के वाफ बाहेर पडते का?
नाहीच, बरोबर.
नुसतं गोमूत्र ठेवलंय का आपण इथं?
नाहीच नाहीच नाही.
गोट्यात जसं नुसतं गोमूत्र आहे तिथनं गो वाफ गोमूत्राचा अमोनिया जात असेल, ह्याच्यात काय जाते?
हं.
ह्याच्यात पाणी आहे त्याच्या त्याच्या दहापट मिक्स आहे, तरी पत्रा सडवलाय सगळा पूर्ण.
मिक्स आहे तरी पण तेवढं पत्रा. साहेब, जबरदस्त आहे.
आणि हे कळलं नाही बरं का अजून लोकांना.
काम करायचं कुणाला आता? हे अं, गायचं प्रेम आहे का नाही, हे बी फायदा तोट्यानुसार उफाळून येते.
खरं आहे, खरं आहे. हां.
काय त्याचा अर्थ नाही.
फायदा तोटा आणि वासरासाठी माझे एवढे लेखलं पाहिजे, तेवढे लेखलं पाहिजे.
द- जन्माला आल्यावर किमती सांगणारे शेतकरी जन्माला आले. तासात विकायला काढताय तुम्ही, तुम्हाला जोड्यानं मारायला पाहिजे.
खरं आहे, खरं आहे.
जोडा तरी कुठं बांधायचं हे ठरलं पाहिजे. हा.
याचा अर्थ आहे फक्त पैशाच्या पाठीमागे लागलाय ना, आपलं आरोग्य हरवत चाललंय माणूस.
हो. कॉलेजला जायचं.
हम्म.